नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ओटू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडलं. हिंदकेसरी माळशिरस मैदान, देशमुख पट्टा एकसष्ट फाटा. तर मंडळी, आजच्या एकसष्ट फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. तर मंडळाच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली ए वन जोडी पळाली, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकासुर आणि गाडीवरती हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. तर मंडळी, खरं जे त्रिकूट मैदानामध्ये असलं ना, त्या मैदानामध्ये धुमाकूळ नक्कीच करतं. म्हणजेच हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी विठ्ठल नाना. आजच्या हिंदकेसरी माळशिरस एकसष्ट पाटा या मैदानामध्ये सर्जा आणि बकासुरची गाडी चांगलीच तुफान आणि जबरदस्त पळाली. आपण बघितलं सेमीला आणि गटाला. तर मंडळी, चांगलीच गाडी सेमीला आणि गटाला पळाली, दोन्ही चांगले फेरे पळाले आणि तिसऱ्या फेऱ्यासाठी गाडी सज्ज होती फायनलसाठी. फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या आणि तास क्रमांक सहावरती हिंदकेसरी सर्जाची आणि हिंदकेसरी बकासुरची गाडी लागली. पब्लिकने गाडी लागली. आपण बघितलं गटाला आणि सेमीला सर्जा हा डाव्या खांदी पळाला आणि नवम हिंदकेसरी बकासुर हा उजव्या खांदी पळाला. गटाला आणि सेमीला चांगलीच जबरदस्त आणि खरंच लय तुफान गाडी पळाली गटाला आणि सेमीला. त्यानंतर फायनलला तास क्रमांक सहावरती गाडी लागली, त्यामुळे खांदे चेंज करण्यात आले. म्हणजे हिंदकेसरी बकासुरा डाव्या साईडने टाकला आणि हिंदकेसरी सर्जा उजव्या साईडने टाकला फायनलला. त्यामुळे आजच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सर्जा आणि बकासुरची गाडी फायनलला फॉल झाली. नक्कीच मंडळी, गाडी पब्लिकने लागली होती आणि पब्लिकने गाडी लागली, त्यामुळे बकासुरा पब्लिकने टाकला आणि हिंदकेसरी सर्जा आतमधून टाकला, त्यामुळे खांदे चेंज केले असेल आजच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये फायनलला. तर मंडळी, आजच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुरची गाडी पहिल्यांदाही बकासुरकडून फॉल झाली. म्हणजेच इतरही मैदानामध्ये नऊ हिंदकेसरी बकासुरची गाडी काही मैदानामध्ये सेमीला हो, गटाला हो, फायनलला हो, कधी कधी फॉल होतेच, पण पहिल्यांदाच हिंदकेसरी बकासुरच्या साईडकडून बकासुरची गाडी फॉल झाली. म्हणजेच ज्या याच्या पाठीमागे आतापर्यंत आपण बघितलं काही मैदानामध्ये नऊ हिंदकेसरी बकासुरची गाडी फॉल झाली, पण ही बकासुरकडून कधीच फॉल झालेली नाही. म्हणजेच बकासुरचा साथीदार असतो दुसरा, त्या साईडकडून गाडी फॉल होती, पण पहिल्यांदाच बकासुरच्या साईडकडून आज गाडी फॉल झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेलच. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्र इथं काही घडू शकतं. मंडळी, आजच्या माळशिरस मैदानामध्ये सर्जा डाव्या साईडने आणि नवम केसरी बकासुर उजव्या साईडने फायनलच्या फेऱ्याला जर पळाले असते ना, शंभर टक्के आपल्याला एक नंबर सर्जा आणि बकासुरचा दिसला असताच. कारण की सीमेला बघितलं, गटाला बघितलं, सर्जा आणि बकासुरची गाडी चांगलीच जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाली.